बाई आता काय करू मग आता? हिनं बोलावलं तर हिच्या घरी कामं गिमं कोणते आहे नाही. जेवतो, बसतो, करतो काय आता काय?
काहून ते करून नाही राहिले का घर?
ब्रोकर सांगन तेव्हा ना. दिवस कधी निघते, रात्र कधी होते माहीतच नाही काय आहे तो. मी उठते सकाळी, परत झोपून जाते, मग उठते एकदम दहा साडे दहा वाजता उठते. मी म्हणते की रात्र झाली की दिवस आहे का दुपार झाली तर काही समजून नाही राहत. आणि लय आळशी होतो इथं आलं तर आपण. हो, हिच्या घरी राहिलं नाही परत. इथं तर जाते नाही मी, खाली लिफ्टनं जावं लागतं म्हणून मी खाली जात नाही. आपल्याला मशीन चालवता येते, शंभर रुपये रोज पडला बस. बॅगा आणायची शिवाय मशीनच. आता मी घरी गेली ना मशीन पाहिजे. हां, म्हणजे तो पण आपल्याला एक टाइम जाते मस्त. हां, शेवा आली की चाललं सेवेला. तू पण तसंच कर.
आता
बाहेर
मग आता तू काय करतो?
आता मी काय करू?
तू काय करतो? पिंटी ताईला फोन कर आता. पिंटी ताईला म्हणा आपण बिझनेस करू म्हणा. तिला विचारून पा ती करते का तुझ्यासोबत.
ते माय पोरगा बी ढमकाय बी टमकाय बी.
विचार तर.
हा, आजीला फोन लावते.
नाही, आजी नाही करणार. आजी आता म्हातारी झाली.
काय करते? काही नाही, असंच फोन केला.